नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत हाडांसाठी असणारे पौष्टिक लाडू. त्यासाठी मी काय केले, कढई मांडलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी पहिल्यांदा काय केले, मेथ्या भाजून घेतल्यात. आता ह्या मेथ्या भाजून घेतल्यात आणि आता थोडा वेळ आपण ह्या दुधामध्ये भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपलं बाकीचं साहित्य आपण भाजून घेऊस तर ही मेथी ह्याच्यामध्ये भिजली जाईल. आता पुन्हा कढई मांडली, त्या कढईमध्ये तूप घातले आणि तुपामध्ये आता मी बदाम घातलेत. हे बदाम पन्नास ग्रॅम आहेत. हे बदाम भाजून घ्यायचेत तुपामध्ये छान. आता बदाम भाजून झालेत, मी काढून घेते. आता त्याच तुपामध्ये पुन्हा बदाम छान भाजून झालेत, त्याच तुपामध्ये मी आता डिंक तळून घेते. डिंक पण छान फुलेपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता डिंक छान असा फुललेला आहे, आपण काढून घेऊयात. हा डिंक पण पन्नास ग्रॅमच होता. आता यामध्ये हे गोडंबी टाकलेली आहे. या गोडंब्या जरा रंगाने काळ्या असतात, त्यामुळे तूप पण काळं झालेलं आहे. त्या पण आता पन्नास ग्रॅमच घेतलेल्या आहेत. नंतर आता हे मूग मूग आहेत, हिरवे मूग, ते पण पन्नास ग्रॅमच आहेत. ते बी तुपामध्ये मी छान भाजून घेते आहे. त्या गोडंब्या अगोदर भाजल्यामुळं ते तूप काळं झालेलं आहे. तूप मूग पण छान भाजून झालेत, आपण काढून घेऊयात. हे सर्व जिन्नस तुपामध्ये भाजलेले एका ताटामध्ये एकत्रच काढून घ्यायचे आहेत. नंतर त्याच तुपामध्ये मी इथं पन्नास ग्रॅम अंदाजे पन्नास ग्रॅम मखाणा घेतलेला आहे. तो पण छान कुरकुरीत होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत झाला आहे, आता आपण काढून घेऊयात. मग हे सर्व जिन्नस मी घेतलेले आहेत ना, ते प्रमाण हे पन्नास ग्रॅमच आहे. आता आता आळीव नुसते भाजून घ्यायचे, ते काही आपण तुपामध्ये भाजलेले नाही आहेत, हे नुसते बिना तुपाचे कढईमध्ये भाजून घ्यायचे. आळीव पण छान तडतडल्याच्या नंतर आपण आता ताटामध्ये काढून घेऊयात. नंतर त्याच कढईमध्ये बडीशोप भाजून घ्यायची आहे. बडीशोप आळीव ह्यांचंही प्रमाण पन्नास ग्रॅम असंच आहे. आता बडीशोप काढून घेऊया, छान भाजलेली आहे ती. नंतर आता त्यामध्ये ह्या बाळांशेपा सॉरी आता आपण तीळ घालतोय आणि तीळ पण छान भाजून घ्यायचेत. तीळ भाजून झालेले आहेत. आता त्या कढईमध्ये आपण आता ह्या बाळंतशेपा पण भाजून घेणार आहोत.
ह्या पण छान त्या त्यांचंही प्रमाण तिळाचं आणि बाळंतशेपाचं पण प्रमाण पन्नास ग्रॅम असंच आहे. आणि हे बी नंतर आता खसखस घालायची. खसखस ही पन्नास ग्रॅमच आहे. खसखस ही छान भाजून घ्यायची आहे. हे बिना तुपात भाजलेले जे आहेत ना ते सर्व जिन्नस एका ताटामध्ये काढायचे आणि तुपात भाजलेले जिन्नस एका ताटामध्ये काढायचे. नंतर पुन्हा मी तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये अक्रोड राहिले होते माझ्याकडून तुपात तळून घ्यायचे. आता अक्रोड पण तुपामध्ये छान मी भाजून घेतलेले आहेत. ते अक्रोडचं प्रमाण पण पन्नास ग्रॅम असंच आहे. म्हणजे हे लक्षात घ्या, म्हणजे मी जेवढे आता हे जिन्नस भाजून किंवा तुपामध्ये भाजून तसेच भाजून घेतलेले आहेत ना त्या सर्वांचं प्रमाण हे पन्नास ग्रॅम असंच आहे. आता हा खोबऱ्याचा खीस आहे तोही पन्नास ग्रॅम असंच आहे. आता खीस पण आपण छान भाजून घेतलेला आहे. आता हे बिना तुपामध्ये भाजलेले जिन्नस आहेत आणि हे तुपामध्ये भाजलेले सर्व जिन्नस आहेत. हे मी सेपरेट सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेत. आता आपल्या तोपर्यंत एवढं भाजून घेऊस तर मेथी छान तो दुधात भिजलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता ही मिक्सरला बारीक करून घेतली आहे मी. आणि आता ही मेथीसुद्धा काय करायची आहे आपल्याला, कढईमध्ये तूप घालून तुपामध्ये छान भाजून घ्यायची की जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. दुधामध्ये भिजू घालून तुपामध्ये जर अशा पद्धतीने मेथी जर आपण तळून घेतली तर तिचा कडवटपणा कमी होतो. आता छान अशी तुपामध्ये मेथी पण भाजून घेतली आहे, तिचा खमंग असा वा सुगंध येतो आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व जिन्नस आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अगोदर आपण जे तुपा बिना तुपाचे आपण जे जिन्नस भाजलेले आहेत ना ते मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे जी छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व जिन्नस मी अगोदर हे तूप न वापरता भाजलेले जिन्नस आहेत ना ते मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यानंतर आता हे झाले, ह्याची पावडर करून झालेली आहे. आता यानंतर आपण जे तुपामध्ये भाजून घेतलेले जिन्नस आहेत ना ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचेत.
सर्व एकत्र करून घ्यायचे अशा पद्धतीने एकत्रच मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता शेवटी आपण हे भाजून घेतलेली जी मेथी होती तुपामध्ये, तर ते मेथी पण बारीक करून घ्यायची आहे, त्याची पण छान पावडर करून घ्यायची आहे. या अशा पद्धतीने पावडर तयार झालेली आहे मेथीची पण, ती पण आपण काढून घेऊयात. आता मी इथं तीनशे ग्रॅम खडी साखर घेतलेली आहे. तर खडी साखर पण काय करायचं आहे, बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. नंतर इथं पन्नास ग्रॅम नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, ते पण छान कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तांबूस रंगावर नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. मी इथे नाचणीचं पीठ भाजताना ही तुपाचा वापर केलेला नाही. नाचणीचं पीठ पण छान असं भाजून घेतलं आहे. आता त्यामध्ये त्याच कढईमध्ये थोडंसं काय करायचं, ही पन्नास ग्रॅम खजूर आहे बरं का, तर ही खजूरही गरम करायची की जेणेकरून त्या कढईमध्ये अशी गरम करून घ्यायची की जेणेकरून ती वितळली जाईल. आणि तीही त्या पिठामध्ये आपण जे बारीक करून घेतलं होते मिक्सरला त्यामध्ये घालायची आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायची आहे पिठामध्ये खजूर. ह्यामध्ये खडी साखर खजूर ही छान मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये खोबरं की जे आपण भाजून घेतलं होतं खोबऱ्याचा खीस, तो पण घालायचा आहे. आणि शेवटी त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ आणि खडी साखर आणि खजूर हे काय करायचं आहे, गूळ हा इथं मी तीनशे ग्रॅमच घेतलेला आहे बरं का, हे प्रमाण लक्षात राहू द्या. आणि नंतर विलायची पावडर घातली आहे. फक्त खडी साखर आणि गूळ यांचं प्रमाण तीनशे ग्रॅम असं आहे. बाकीचे सर्व जिन्नस मी पन्नास पन्नास ग्रॅम असेच घेतलेले आहेत. आता गूळ घातल्यानंतर मात्र मो मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पावडर तर झालेली आहे, पण आता गूळ मिक्स करण्यासाठी मी इथं मिक्सरचं मोठं भांड्याचा वापर केलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक मिक्स करून घेतला आहे गूळ. पाहू शकता तुम्ही किती छान असा त्याला असं चिकटपणा आला आहे. आता माझ्याकडून हे पाळण नंतर मी त्यामध्ये बाळंत बत्तसा पावडर घातली आणि ती पण छान त्यामध्ये मिक्स करून घेतली. आता हे सर्व माझं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे. लाडू बनवताना काय करायचं, अंदाजे तीनशे ग्रॅम मी इथं साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, ते घालायचं आणि त्याचे लाडू वळवून घ्यायचे. तूप घातल्याच्या नंतर ह्याचे लाडू छान असे वळले जातात. पाहू शकता तुम्ही, आपला इथं पहिला लाडू तयार आहे. हे लाडू हाडांच्या बळकटीसाठी खूप उपयुक्त असे आहेत. शिवाय ज्यांच्या मणक्यात गॅप आहे, ज्यांचे कंबरदुखी, पाठदुखी याच्यासाठी सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक आहेत. या प्रमाणामध्ये अंदाजे सत्तर ते ऐंशी लाडू सहज होतात. पाहू शकतात तुम्ही किती मऊ झाले.